विचार केली रात्रीपासून?
जरा परा.
काय काय विचार केली? पुन्हा सरक सरक करत बस. काय विचार केले रात्रीपासून तू?
मला व्हिडिओ बनवायचा आहे.
माझ्यासोबत व्हिडिओ बनवायचं नाही. तुझं तुझं सेपरेट बनवणार आहे का? अगं खाली उठ. आणि तुला पहिलीच वॉर्निंग आहे, कोणाचं नाव व्हिडिओमध्ये घेऊ नका. खाली उठ, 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 नाही तर हो चार्जरचा वायर आहे ना, मी यानंच रप दिशिंग देईल. ओके बघ वायर हे. खालून उठ, व्हिडिओ चालू आहे, खालून उठ.
सरक परा मग बनवू.
अगं उठ म्हटलं ना, उठ. नाव फक्त घेऊ नको, कोणाचंच नाव घेऊ नको. काय करायली ही? कालपासनं लग्नात गेलो ना मी, तेव्हापासनं संशय घ्यायली माझ्यावर. नुसती किरकिर लावली, नुसती किरकिर. माझ्या भूतकाळातल्या गोष्टी पण असं उकरू उकरून काढते ती. पर तू असं तसं म्हणते का नाही? इकडे ये, इकडं अशी हो.
मला बनवायचं नाही, त्यांनाच घेऊन या, त्यांनाच बनव.
अगं सरळ थांब, वायरस देईल झपका.
सरक परा. वायला.
थांब, मला मला थांब. तू असेल तशी म्हणते का नाही? मी नाही बोलून पण तू काय म्हणती की हाय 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 हाय.
ती डान्स करत होती.
अगं नाव घेऊ नको, नाव असं ते काय खूप हे करू नको. काय तुला सांगतोय मी. हा काय तसं बोलू नको.
तिथंच का गेलता मग?
लग्न आहे मग जाणारच ना.
लग्न त्याच्यापाशीच काय लग्न कुठं?
मग आता तुझ्या भावाचं लग्न होतं, मग तिथं आलेले पुरुष मंडळी सांगू का आता पुढचं?
आम्ही तसलं करतच ना, आणि तुमच्यासारखं ते असं खुर्च्यावर बसून बघत बसला तिथं निवांत.
थांब तरी साहेब, तुला डोकंच कमी आहे. मेन बायाचा मेंदू म्हणतात असं मला वाटत नव्हतं.
मला डोकं कमी नाही तुम्हाला.
मी कधी त्या गोष्टीवरती बोललो नव्हतो. बायाचा मेंदू इथं असतो म्हण गुडघ्यात, तसा तुझा मेंदू गुडघ्यात आलाय.
माझं गुडघ्यात नाही.
3 लेकरं पण झाली. मी कुठं आता कुठं हाय आणि तू कुठला विचार करायली? तुझ्या डोक्यात आण. रात्रीपासून अशी बडबड लावली तिनं. रात्री मी आलोय घरात, मी जसा पाऊल टाकला तशी इथं झोपलेली ती. थांब का त्रिशा एक मिनिट. लगेच कशी बोलते, आता बरं तुम्हाला वेळ भेटायला घरात यायला, येऊ नका, तिकडंच तिच्याकडंच जाऊन राहावा, तिथंच खावा, तिथंच प्यावा. आणि मी व्हिडिओ अपलोड करायला जातोय रोज इकडं हॉटेलकडं. तर मला कशी म्हणती, म्हणूनच तुम्ही घरी नसताव, म्हणूनच तुम्ही पळताव, तुमचं चालू आहे असं तसं, एवढा संशय.
हॉटेलकडे जाण्याबदलं माझं बोलणं नाही, तुमच्या डोळ्याबदलं बोलणं आहे माझं.
अगं तू मग बरं माझ्या डोळ्याबरोबर डोळ्यासाठी म्हणते ना की मी बघत होतो तिच्याकडंच. असं तुला कसं माहित मी तिच्याकडंच बघतोय म्हणून?
मी लपून बघत होती की तुम्ही काय करत होता.
अगं तिथं मग माणसं काही कमी होते का?
माणसं
नाव कोणाचं घेशील फिशील मग तर तू वायरीनं मार खाशील माझ्या हातचं.
म्हणून त्यामुळं मला व्हिडिओ बनवायचा नाही.
उगं डोकं खराब करायली माझं रात्रीपासून ती.
कशाचं डोकं खराब?
मग एवढ्या वर्षापासून मी तिच्याशी बोललोच असतो, तेव्हा तुला कधी दिसलोय काय?
तुम्ही गेल्या वर्षापासून माझं डोकं फॅट केलं. उठा इथून.
ए थांब थांब, इकडे ये दलिंदर, तू इकडून ये अशी इकडे ये अलीकडं, हो इकडं असा इकडून जरा व्यवस्थित दिसतोय व्हिडिओ, तू इकडे ये.
मला तिकडं यायचं नाही मला.
ए ऋषी आण ऋषी. ती बाहेर गेली बरं काय, त्रिशाचं नारळ त्या बारक्या पोरानं उचलून नेला ना, तेव्हा ते मग आणाय गेले. ही रडायला लागली ना मध्येच, म्हणून रात्रीपासून. मला एक सांगा, आता जुन्या गोष्टी काढतीये ती, काय जे माझ्या आयुष्यात घडलेल्या होत्या त्या गोष्टी काढतीये. तिला आता काल लग्नात गेलोय ना तेव्हापासून ती म्हणते हां हां तुमचं चालू आहे चालू आहे चालू आहे. अगं बाई पण काय कुठं उगच कुठलं पण संशय तिच्या डोक्यात. म्हणजे कोणती बाईकडं बघितलं का, किंवा म्हणजे परस्त्रीकडं बघताना तिनं मला बघितलं लगेच म्हणती काय तर आहेच काय तर आहेच, असं तिच्या डोक्यात लगेच काय पण येतंय. आणि तिला सांगायला बरं का मी की नाही, मला सांगा इथं घरात खायचे वांदे आपले, आपलं आपल्याला सरना, आणि कुठलं तसलं काय चालू करायला टाईम मिळायला, मग काय पण बोलत बसली ती.
थांब मम्मी कडे, मम्मी कडे.
आबाळ लय गरजायले, लय गरम व्हायला लागलंय सकाळपासनं. आता किती 3 वाजल्यात, सकाळपासून तिला मदत करू लागलो मी. ज्वारी पूर्ण बाहेर काढली, ते हा वाळू घातलं, त्यात औषध मिक्स केलं, त्याला नेऊन घरामध्ये भरून ठेवलं. तोपर्यंत ही मला बरी होती. पण आता म्हटलं कुठं तर पोटाला आता तरी 4 घास खावा, तर लगेच जेवायला वाढ म्हटलं की म्हणती ज्या तुमच्या हाय त्यांना तिकडं जाऊन खायला मागा. आणि डायरेक्ट म्हणती मला व्हिडिओत घेऊ नका, असं चाकू दाखवू नाही ग व्हिडिओत, सर सोड सोड सोड. <laughs> त्रिशाची गंमत सांगतो तुम्हाला बरं काय. इकडे दाखव की काकाला, दाखव की तो काकाला दाखव, बोट दाखव कुठं लागले. बापरे त्रिशाला लय लागले ओ काका. त्रिशा कशी म्हणती, तो तिथं आहे आण. ती काय म्हणती त्रिशा, तिला लागलं ना लगेच काय म्हणती, पप्पा काकाला फोन कर, काकाला फोन कर, म्हणजे आपल्या कल्याणच्या दादांना. मी म्हटलं का, तर त्यांना सांग लागलंय म्हणून, रक्त निघालंय म्हणून सांग, असं म्हणती. म्हणजे जीव लावलेला. इथं मी तुम्ही तर बघताय माझा हा सगळं सगळं मी व्हिडिओ शेअर करतोय. आणि मला इथं सध्या मी घर सोडून कुठं जात नाही, सध्याला कामाला पण नाही, कुठं बाहेर गेलो तरी पण सोबतच असते. कधीच मी बाहेर म्हणजे दादाकडं वगैरे गेलो तरच मी एकटा जातोय. तेवढ्या वेळात कुठला लपडा केला ग बाई मी म्हणून तू हां तेवढ्या वेळाड्यात, तेवढ्या वेड्यात, तेवढ्या वेड्यात अशी पडू नको उगाच.
तो वेड्यात.
मला नुसतं येडा करून सोडलंय रात्रीपासून हिनं.
कोण मी की तुम्ही?
हां तू.
आ, लागली मला वायर.
लागू दे, लागावी म्हणूनच मारलेलो मी. रात्रीपासून असा तिनं माझा पिचा पकडलाय, तुमचं चालू आहे, तुमचं चालू आहे. आता न करता ती अशी करायली, आता मी करणारच आहे. मग काय करते बघू.
करणार. मग जेवायलाच मिळत नाही इथं.
मी खाईल तिच्याकडं, मला एक भाकर देईल की ती बनवून. खाईल तिच्याकडं.
मग बाबांचं?
बाबांचं होय, मी आणल पार्सल त्यांच्यासाठी.
पार्सल.
तू काय तू आता एक तू आता तू नव्हती तेव्हा ऐक, तू नव्हती तेव्हा आम्ही नाही का करून खाल्लेलं.
आता व्हिडिओ मध्ये समजा सांगायला. हापा मार.
आता हा खाऊ आम्ही, भात खाऊ, काय खाऊ, काय पण खाऊ, पण कसं ना कसं पोट तर भरूच की आम्ही. आणि काय बोलणार होती तू आता? बोल बरं. आता तुम्ही म्हणायला अशी काय तर बोलली ना, काय बोलणार होती?
काय काय?
काय तर म्हणली तू.
काय म्हणले?
काय तर म्हणणार होती, तुझा शब्द नरड्यात अडकला. नाही करून म्हणते ना करतोय म्हणून. आता तुला दाखवतो मग माझा हिचका.
हा. त्यांना पण माझा हिचका माहित आहे कसली आहे मी ती. दिसायला वरण अशी दिसते, पण त्याला माहित आहे कसला आहे माझं दणका.
कुणाला माहितीये?
हा.
तिला.
हा, त्याला.
ती तुला एक चापट दिली ना तर तू मरून जाशील तिच्या हातात.
मरून जाशील.
बस आता बोंबलत.
असं जा तिथं वायरचा.
ए, एक देईल वायरचा रापत म्हणे. हा, तू खा आता तुझंच. घरात जर आलो तर बोलायचं, मी काय खायला मागितलं तर बोलायचं. अशी तू तिथंच पडून राहा.
कोण?
तू.
मला पडायला काय रोग आहे?
कुत्र्यासारखी तशीच राहा. आता तिच्याकडेच चाललोय मी भेटायला. बघ आता निघतो का नाही, तिच्याकडेच चालणार आहे.
का? मी काम करून थकले मी म्हणून झोपायला.
काम करून एवढं लई थकली तू. सगळी ज्वारी तर मीच भरून काढलोय. काळे काळ तोंडे,
तुम्ही लय गोरा.
बघ तिकडं समोर कसा गोरा दिसतोय मी, पांढरा शुभ्र. दाढी, अगं दाढी काढल्यानंतरच गोरा दिसतो मी. दाढी असली की तव्यासारखाच दिसायला लागतोय, काळा भूर.
वरचं वजाळा तुमचं आहे.
काय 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 आहे वजाळा? उजेड होय, माझाच आहे, माझाच उजेड पडलाय सगळा. हम्म हम्म करत तशीच राहा.
डोळ्याचाच उजेड पडलाय काय?
आता तूच माझ्या मनात भरून दिलंय की मी तिच्याशी बोलावं आता म्हणून. चाललंय तिच्याकडेच, राहतीतच.
ती कुत्री कुठं बोलल तुमच्या?
हा, बघू बघू. हा, मग कुठं बोलल म्हणजे? मग कशी काय कालपासून मागं लागली का तू? ये बरं इकडं.
त्यांचं वास घेत तिथं बसले.
तुझ्या तर आईचा आता.